Nandkishor Educational या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विश्वप्रार्थना म्हणून आपण आजच्या या भागाला सुरुवात करूया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. आजच्या व्हिडिओमध्ये काय खास आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मला आपल्याशी थोडंसं हितगुज पण करायचं आहे की बघा, आपण मनुष्य जन्माला येतो आणि मनुष्य जन्मात आल्यानंतर आपण आपलं आयुष्य विना आध्यात्मिकदृष्ट्या कसं वाया घालवतो. खरंच माणसाच्या जीवनामध्ये अध्यात्म म्हणजे आपण प्रत्येक विद्या शिकतो, पण राजगुह्यम, राजविद्या राजगुह्य हे जेव्हा आपल्या जीवनामध्ये येते किंवा जेव्हा आपण सर्व विद्यानाम अध्यात्मविद्या जेव्हा आपण आत्मसात करायला लागतो तेव्हा आपल्या जीवनाला एक वेगळीच कलाटणी मिळते आणि त्यातून आपल्या मनाला जी प्रसन्नता लाभते ती इतर विद्या आपण किती आत्मसात केल्या तरी अध्यात्मविद्येमध्ये जे सुख आपल्याला प्राप्त होतं, आपले मानसिक स्थैर्य आपल्याला जे प्राप्त होतं ते अवर्णनीय आहे, ते शब्दातीत आहे. आणि हे अध्यात्मविद्या जे शिकवतात ते सद्गुरू, आणि सद्गुरूंच्या या अध्यात्मविद्ये बाबतीत काय बोलायचं. भगवद्गीतेतील 9वा अध्याय राजगुह्य राजविद्या अध्यात्म राजगुह्य राज त्याच्यावरती तो आहे. आणि खूप वर्षांपूर्वी, 700 वर्षांपूर्वी ज्ञानेश्वर माऊलींनी ही भगवद्गीता मराठीत प्राकृतात करून आपल्यावर खरोखर अनंत कोटी उपकार केले आणि ते ज्ञान सुलभ, सोप्या आणि साध्या भाषेत मांडलं ते सद्गुरू वामनराव पैंनी. आणि हे ज्ञान आपण जेव्हा ग्रहण करतो तेव्हा आपल्या मध्ये जो परिवर्तन होतो, जेव्हा एखादी महान व्यक्ती एखाद्या संत संगतीमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपलं मन एका वेगळ्याच दिशेला लागतं आणि त्यातून जी मनशांती मिळते ती शब्दातीत नाही. सो मागे मी संक्रांतीला आपल्याला व्हिडिओ केला होता की क्षण हा सण झाला पाहिजे, तर तो याचसाठी केला होता. मला त्या व्हिडिओमध्ये थोड्याशा मर्यादा होत्या, त्यामुळे फार काही बोलू शकलो नाही. आणि जेव्हा मी आपल्याशी बोलायला बसतो तेव्हा आत्मबोधाची अशी गोष्ट आहे किंवा हे अध्यात्मविद्या अशी गोष्ट आहे की जी शब्दातीत आहे, ती शब्दापलीकडची, ज्याला हे जी जाणीव होते ते आंतरीची होते आणि ते अशी स्पष्ट दाखवता येत नाही. ते माऊलीच करू जाणे, ज्ञानेश्वर माऊलींचंच ते काम, सद्गुरू पैनाथांचंच ते काम. पण प्रत्येक क्षण सहन झाला पाहिजे. आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून आपण इतरांना कशी शीतलता देऊ शकू, कसा आनंद देऊ शकू, हे खरोखर जे संत सांगून गेले ते काही खोटं नाही आहे. ते अनुभवाचे जोगे न बोला ऐसे असं म्हणतात. हे अनुभवता येतो, ते दाखवता येत नाही. म्हणून एवढंच सांगेल की माझ्या विठोबाचे नाम अट्टहासे उच्चारा असं संतांनी जे म्हटलंय ते खोटं नाही. का? कारण तो या दाखविल वाटा, जया पाहिजे तो पाहिजे त्या नीटा, कृपावंत मोठा पाहिजे तो फक्त कळवळा. कळवळ्याने तुम्ही एकदा भगवंत नामाचा रस, आपण गोड, आंबट, तिखट, रव अनेक प्रकारचे रस ग्रहण करतो आपल्या रसनेद्वारे म्हणजे जिभेद्वारे. पण हरिनामाचा रस जो चाखतो ना, त्याच्या जीवनात जी क्रांती होते. आणि तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, आम्हा गोड तीन अक्षरांचा रस. तर म्हणजे तीन अक्षर म्हणजे कोणते? विठ्ठल. बाकीच्या रस्त्यापुढे फिके पुढे असं म्हणतात. किंवा काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. भगवंताच्या नावामध्ये जे सामर्थ्य आहे ते स्तुती करावी. कुणाची करावी? मग माणसाची स्तुती करून काय फायदा? स्तुती याची करावी जो सर्वांचा जनिता आहे, ज्याने सर्वांना जन्माला घातलंय, त्याची स्तुती करा. माणसाची स्तुती करून, एखाद्या मंत्र्या संत्र्याची स्तुती करून तो तुम्हाला त्याच्या जवळ बाळगेल. पण ज्या भगवंताची स्तुती तुम्ही कराल, ज्याचे भक्त तुम्ही व्हाल, तो एवढं उंच तुम्हाला नेतो. याचं वर्णन जर तुम्हाला पाहिजे असेल तर 12व्या भगवद्गीतेतील 12वा अध्याय आणि ज्ञानेश्वरीचा 12व्या अध्यायात एकूण 20 श्लोक आहेत. गीतेच्या 12व्या अध्यायात एकूण 20 श्लोक आहेत आणि त्याचं विवेचन भगवान ज्ञानेश्वर महाराजांनी असं केलंय ना, इतकं रसाळ मधाळ, खरंच अवर्णनीय.
सो आपल्याशी हितगुज करता करता आपण मला संधी दिलीत, आपण माझं यूट्यूब चॅनलला वरती प्रेम करता, मला अध्यात्मावरती बोलायला पण आवडतं म्हणून. आणि मी माझ्या चॅनलचं नावच Nandkishor Educational सांगितलं आहे, ज्याच्याद्वारे मी इंग्रजी, हिंदी आणि मराठी टिप्स आपल्याला देतो. हे जीवन सुधारणाऱ्या टिप्स आहेत, याकडे नक्की लक्ष द्या. भेटूया पुढच्या टॉपिकमध्ये. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा नूतन वर्षाच्या आणि ह्या नववर्षात येणाऱ्या सर्व सणासमारंभांच्या हार्दिक शुभेच्छा. पण त्या सणसमारंभातून एकच बोध घ्यायचा आहे की आपल्याकडून आपण या भूतलावर आलो आहे, आपण काहीही घेऊन येत नाही, काहीही घेऊन जात नाही. आपल्या मुखातून इतरांना त्रास होणार नाही, इतरांविषयी प्रेम कसं निर्माण होईल व आपण आनंद देऊन कसं जाऊ याकडे लक्ष द्या. कारण आपण आज मी तुमच्यासमोर बोलतोय, उद्या असेन नसेन, पण ही माझी वाणी, माझे शब्द हे आपल्यासमोर नक्कीच राहतील आणि एक आठवण देत राहतील. माझ्यानंतर कितीतरी चांगले बोलणारे येतील, माझ्या पूर्वी आले असतील, मी कोण बोलणारा? ही जी बोलणारी, बोलवून घेणारी शक्ती जी आहे ती वेगळीच आहे. ती माझ्या पै गुरूंची शक्ती आहे. त्या पै गुरूंच्या सामर्थ्यातून माझ्या मुखाद्वारे जे काही चांगले शब्द निघतात तो सगळा दैवी त्यांचा चमत्कार. वास्तविक म्हणतात ना, मुकम करोति वाचालम पंगु लंघयते गिरी यत कृपातमहं वंदे परमानंद माधवम. त्याच्या कृपेशिवाय का नाही होऊ शक्य. असो, एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.